सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Woman in wonderland. तर आज आपण एका फ्रूटबद्दल माहिती बघणार आहे. तर त्या फ्रूटचं नाव आहे ड्रॅगन फ्रूट. चला तर मग पाहूया. फळे खाणे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असले तरी काही फळे अशी आहेत जी आपल्याला अनेक आजारांपासून वाचवतात. आज आपण अशाच एका सुपर फूडबद्दल जाणून घेऊया. हो, ड्रॅगन फ्रूट ज्याला पिटा किंवा गॅमलॉन असेही म्हणतात, ते फायबर, अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि खनिजांनी भरलेले असते. तर चला जाणून घेऊया ड्रॅगन फ्रूट खाण्याची योग्य वेळ कोणती, ड्रॅगन फ्रूट खाण्याचा योग्य मार्ग कोणता, तसेच ड्रॅगन फ्रूट खाण्याचे जबरदस्त फायदे कोणते आहेत, काय आहेत. यासोबतच आपल्याला कळेल की कोणत्या लोकांनी ड्रॅगन फ्रूट खावे किंवा खाऊ नये. तसेच ड्रॅगन फ्रूट जर आपण जास्त प्रमाणात खाल्ले तर आपल्या शरीराला कोणते नुकसान होऊ शकते. तर या सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला पाहूया. ड्रॅगन फ्रूट हे फक्त खायलाच चविष्ट नाही तर ते खूप उपयोगी देखील आहे आणि ते दोन प्रकारचे आहे. तर दोन प्रकारचे कोणते आहेत ते बघूया. एक लाल किडनीसह म्हणजे लाल कलरचं आणि दुसरे पांढरे घोडे असलेले म्हणजे मध्ये पांढरे निघतात आणि त्याच्यावरती व्हाईट डॉट असतात, त्याच्यामुळे त्याला पांढरे घोडे असं म्हणतात. आणि जर आपण त्याच्या पोषक तत्वांबद्दल बोललो तर त्यात अँटीऑक्सिडंट्स, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर आणि व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी सारखे अनेक जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात. आणि विशेष म्हणजे ड्रॅगन फ्रूट हे जवळजवळ वर्षभर उपलब्ध असलेले फळ आहे. म्हणून आता आपण ड्रॅगन फ्रूट कोणत्या वेळी खावे हे जाणून घेऊया. तुम्ही दिवसा कधीही ड्रॅगन फ्रूट खाऊ शकता, कारण ते खाल्ल्याने तुम्हाला बराच वेळ भूक लागत नाही. परंतु लक्षात ठेवा की ते जेवणाच्या अर्धा तास आधी किंवा नंतर खाऊ नका. आणि जर तुम्ही नाश्त्यात ड्रॅगन फ्रूट घेतले तर ते तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल, कारण ते पचनासाठी चांगले असते आणि तुम्हाला दिवसभर ऊर्जावान वाटेल. याशिवाय हिवाळ्यात रात्री ते खाऊ नका, कारण त्याचा परिणाम थंड असतो, त्यामुळे सर्दी आणि खोकला होऊ शकतो. आणि मित्रांनो, जरी ड्रॅगन फ्रूट आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असले तरी ते नेहमी योग्य प्रमाणात खा. तुम्ही एका दिवसात मध्यम आकाराचे ड्रॅगन फ्रूट खाऊ शकता. चला आता जाणून घेऊया की ड्रॅगन फ्रूट खाण्याचे जबरदस्त फायदे कोणते आहेत किंवा काय आहेत. मित्रांनो, अनेक संशोधनात असे आढळून आले आहे की ड्रॅगन फ्रूट आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते.
जे आपल्याला अनेक आजारांपासून वाचवते. फायबरने समृद्ध असलेले ड्रॅगन फ्रूट आपल्या पचनासाठी रामबाण औषध आहे. त्यात रेचक गुणधर्म देखील आहेत, जे आपल्याला बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून वाचवतात. म्हणून त्यांना किंवा ज्यांना बद्धकोष्ठता आहे त्यांनी निश्चितच ड्रॅगन फ्रूट खाण्याचा सल्ला दिला पाहिजे. ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करतात. आणि जर तुम्हाला मधुमेहाचा किंवा शुगर धोका टाळायचा असेल तर तुम्ही ते तुमच्या आहारात समाविष्ट केले पाहिजे. ड्रॅगन फ्रूटमध्ये आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत होते आणि त्यात असलेल्या लहान काळ्या बियांमध्ये ओमेगा-3 आणि ओमेगा-9 फॅटी ॲसिड मुबलक प्रमाणात असतात, जे आपले हात निरोगी आणि मजबूत बनवतात. मित्रांनो, जर तुम्हाला हाडांशी संबंधित कोणतीही समस्या असेल तर तुम्ही ड्रॅगन फ्रूटचे सेवन केले पाहिजे. खरं तर ते कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसने समृद्ध आहे, जे आपले दात आणि हाडे मजबूत ठेवते. म्हणूनच संधिवात असल्यास किंवा झाल्यास डॉक्टर निश्चितच ड्रॅगन फ्रूट खाण्याची शिफारस करतात. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटी एजिंग गुणधर्म असतात, जे वृद्धत्वाचा धोका कमी करण्यास मदत करतात. ते कोंड्यामुळे होणाऱ्या सुरकुत्या किंवा डागांपासून संरक्षण करते आणि त्यात व्हिटॅमिन सी देखील असते, जे कोरड्या त्वचेला चमकदार बनवते. तुम्ही त्याचा फेस पॅक देखील बनवू शकता. यासाठी एक 4 ड्रॅगन फ्रूट सोलून त्यात 2 चमचे दही घालून त्याची पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावा. अर्ध्या तासानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवा. झटपट चमक मिळवण्यासाठी तुम्ही आठवड्यातून एकदा ही पेस्ट लावावी. आपण बहुतेकदा केस मऊ आणि चमकदार करण्यासाठी अनेक प्रकारचे रासायनिक उत्पादने वापरतो, परंतु ज्यामुळे केस गळणे आणि इतर समस्या उद्भवू लागतात. ड्रॅगन फ्रूट आपल्या केसांसाठी नैसर्गिक कंडिशनर म्हणून काम करते. ते केस गळणे, कोंडा किंवा अकाली पांढरे केसांची समस्या दूर करते. म्हणून तुम्ही तुमच्या केसांना ड्रॅगन फ्रूटचा रस लावावा. ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात.
परंतु जेव्हा आपण ते योग्य पद्धतीने सेवन करतो तेव्हाच आपल्याला त्याच्या पोषक तत्वांचा पूर्ण फायदा मिळेल. तर ड्रॅगन फ्रूट कसे खाऊ शकता ते जाणून घेऊया. ते खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते थेट कापून खाणे, कारण त्यात असलेले पोषक तत्वे अबाधित राहतात. आता आपल्याला माहिती आहे की ड्रॅगन फ्रूट कोणी खाऊ नये आणि ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणते नुकसान होऊ शकते. मधुमेही रुग्णांनी ते जास्त प्रमाणात खाऊ नये आणि ते त्यांच्या आहारात समाविष्ट करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. याशिवाय जर तुमची शस्त्रक्रिया झाली असेल किंवा होणार असेल तर काही दिवस ते खाऊ नका. मित्रांनो, जरी ड्रॅगन फ्रूट हे एक सुपरफूड असले तरी ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने लूज मोशनची समस्या उद्भवू शकते, कारण त्यात फायबरचे प्रमाण जास्त असते. तर मित्रांनो, इथेच मी माहिती संपवते. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल ड्रॅगन फ्रूटबद्दलची तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा आणि चॅनलसाठी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.